नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव या यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, भारत कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्याचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बारा बत्तीस सोळा या रासायनिक खताबद्दल माहिती बघणार आहोत. तर हे एन पी के हे एक संयुक्त खत आहे, जे पिकांच्या सुरुवातीच्या वाढीसाठी, मजबूत मुळे तयार करण्यासाठी आणि पिकांना फुलांसाठी आवश्यक असलेल्या स्फुरद फॉस्फरस प्रदान करण्यासाठी वापरले जाते. यात बारा टक्के नत्र म्हणजे नायट्रोजन, बत्तीस टक्के स्फुरद म्हणजे फॉस्फरस आणि सोळा टक्के पोटॅश म्हणजे पोटॅशियम असते. हे खत मातीतील फॉस्फरसची कमतरता भरून काढते आणि रोग प्रतिकार क्षमता वाढवण्यास मदत करते. हे खत पिकांच्या सुरुवातीच्या अवस्थेत मुळांची वाढ आणि विकास यासाठी उपयुक्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे खत खूप फायद्याचे ठरते. बत्तीस टक्के स्फुरद असल्याने हे पिकांना आवश्यक असलेले फॉस्फरस देते, ज्यामुळे मुळांची मजबूती वाढते. हे खत पिकांची जमिनीमध्ये जलस्थापना करण्यास मदत करते. तर शेतकरी मित्रांनो, पोटॅशियम सोळा टक्के वनस्पतींच्या एकूण आरोग्यासाठी रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की रासायनिक खत हे खूप छान रिझल्ट आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी हे खत वापरणे गरजेचे आहे. यातून काय होते, उत्पादनात वाढ होते आणि फायदाच फायदा होतो. नमस्कार.